छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद येथे आयटेक अभय टकसाळ यांचे धरणे प्रदर्शन आणि आंदोलन मोठ्या संख्येमध्ये घोषणाबाजी करून आयटेक संघटनांनी आंदोलन केले. आजच्या घडीला हेच आयटेक अभय टकसाळ कॉम्रेड पक्ष हे लोक गरिबांसाठी, भूमिहीनांसाठी, अतिक्रमणधारकांसाठी अनेक वर्षापासून लढा देत आहे आणि गरिबांना सहकार्य करण्याचा प्रयत्न करीत आहे. सरकारनं यांच्या मागण्याकडे दुर्लक्ष करू नये अशी जनताची मागणी आहे.
काय जबाब दो! शिवाजी सुक्रे काय जबाब दो! स्वतःची आरती ओवाळणारा शिवाजी सुक्रे मुर्दाबाद! स्वतःचा वाढदिवस साजरा करून घेणारा शिवाजी सुक्रे मुर्दाबाद! कंत्राटी कामगारांच्या पोटावर लात मारणारा शिवाजी सुक्रे मुर्दाबाद! पगार वेळेवर न करणारे शिवाजी सुक्रे मुर्दाबाद! डीनवर गुन्हा दाखल झालाच पाहिजे! डीनवर गुन्हा दाखल झालाच पाहिजे! नवीन भरती रद्द झालीच पाहिजे! नवीन भरती रद्द झालीच पाहिजे! 8,000 रुपयामध्ये राबवून घेताना गोड कसं वाटतं, जबाब दो! 30,000 रुपयामध्ये नवीन लोकांना कसं नोकरी देता, जबाब दो! समान काम समान वेतन मिळालंच पाहिजे! समान काम समान वेतन मिळालंच पाहिजे! भारताच्या नागरिकांना कचरा समजणारा शिवाजी सुक्रे मुर्दाबाद! भारताच्या नागरिकांना कचरा समजणारा शिवाजी सुक्रे मुर्दाबाद! एकदाही तोंड न दाखवणारा शिवाजी सुक्रे मुर्दाबाद! परदेशात जाऊन मजा मारणारे शिवाजी सुक्रे मुर्दाबाद! स्वतःचा वाढदिवस साजरा करून घेणारे शिवाजी सुक्रे मुर्दाबाद! 7 तारखेपर्यंत पगार करू नका असा आदेश देणारा शिवाजी सुक्रे मुर्दाबाद!
पासून शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय छत्रपती संभाजीनगर औरंगाबादमध्ये महाराष्ट्र कामगार कर्मचारी संघटनेतर्फे आम्ही या सर्व कोविड योद्ध्यांना सेवेत सामावून घ्या या मागणीसाठी आंदोलन करीत आहोत. आम्ही न्यायालयात देखील गेलेलो आहोत आणि न्यायालयाने ह्यांना कामावरून न काढण्यासाठी मनाई हुकूम देखील दिलेला आहे. असं असताना यांनी नवीन भरतीचा जाहिरात काढलेली आहे. आपण या ठिकाणी बघू शकता, देवेंद्र फडणवीसांनी निवडणुकीपूर्वी आश्वासन दिलं होतं की सर्व कंत्राटी कामगारांना सेवेत सामावून घेतलं जाईल. मग आम्ही आरसा दाखवण्यासाठी या ठिकाणी उभे आहोत. तुम्ही बोलता एक आणि करता दुसरंच.
तुम्ही आता जाहिरात काढलेली आहे, जाहिरातीमध्ये 10वी पास पाहिजे, तुमची वयाची अट एवढीच पाहिजे, अशा अटी ठेवला. आमचा असा प्रश्न आहे की 8 आणि 10,000 रुपयामध्ये काम करायला हे क्वालिफाईड आहेत आणि 35,000 रुपयामध्ये काम करायला हे क्वालिफाईड नाहीत, असं कसं होऊ शकतं? आमचा न्यायालयाला, सन्माननीय न्यायालयासमोर देखील हा प्रश्न आहे आणि आमचा हा प्रश्न हा जनतेच्या न्यायालयात देखील आहे. आणि म्हणून आज आम्ही या ठिकाणी निवेदन देत आहोत की भरती रद्द करा. त्या भरतीच्या जाहिरातीमध्ये असं लिहिलेलं की भरती केव्हाही रद्द होऊ शकते. सरकारला अधिकार आहेत, पावर आहेत, परंतु इच्छा तिथे मार्ग असतो. यांना जर सेवेत सामावून घ्यायची इच्छा असेल तर ते करू शकतात, परंतु इच्छा नाही हे दिसतंय. परंतु अजूनही आम्ही तुमच्यावर विश्वास ठेवायला तयार आहोत. आज जर यांनी हा जाहिरात रद्द केली नाही तर आम्ही केव्हा पण सत्ताधारी आमदार प्रदीप जयस्वाल, सत्ताधारी आमदार संजय शिरसाट पालकमंत्री, सत्ताधारी आमदार अतुल सावे मंत्री यांच्या दारामध्ये जाऊन आम्ही आरसा दाखवणार आहोत. हे केव्हाही आम्ही करणार आहोत. मी ॲडव्होकेट कॉम्रेड अभय टाकसाळ, महाराष्ट्र कामगार कर्मचारी संघटनेचा सेक्रेटरी. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय छत्रपती संभाजीनगर औरंगाबादमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून आम्ही महाराष्ट्र कामगार कर्मचारी संघटना संलग्न आयटकतर्फे या ठिकाणी काम करणाऱ्या शेकडो कोविड योद्ध्यांना सेवेत सामावून घेण्याची मागणी करत आहोत. आताचे मुख्यमंत्री जेव्हा सत्तेत नव्हते त्यावेळेस त्यांनी आश्वासन दिलं होतं, प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी आश्वासन दिलं होतं की कोविड योद्ध्यांना आम्ही सेवेत सामावून घेऊ. त्यांच्यासाठी तुम्ही टाळ्या वाजवल्या, थाळ्या वाजवल्या, पुष्पवृष्टी केली आणि आता त्यांच्याच पोटावर लात मारायला निघालात. हे खोटं बोलतात, कारण यांनी आश्वासन दिलं वेगळं आणि जाहिरात काढली. जाहिरातीमध्ये 10वी पासची अट ठेवली, यांनी वयाची अट ठेवली. आमचा असा सवाल आहे की या सफाई कामगारांकडून 8 आणि 10,000 रुपयामध्ये काम करून घेत असताना तुम्ही यांची 10वी पास आहे का नाही विचारली नाही. 8 आणि 10,000 रुपयामध्ये काम करून घेत असताना यांचं वय हे एज बार झालेत का काय हे विचारलं नाही, तेव्हा तुम्हाला गोड वाटलं. यांचं शोषण करत असताना, कमी पगारामध्ये राबवून घेत असताना तुम्हाला गोड वाटलं आणि आता त्याच कामासाठी, त्याच समान कामासाठी तुम्ही आता भरती करीत आहात आणि त्याच्यामध्ये ह्यांना डावलत आहात. त्यामुळं आमची स्पष्टपणे मागणी आहे, आम्ही वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनाही निवेदन दिलं होतं. त्यांनी DMER म्हणजे वैद्यकीय शिक्षण संचालकांना याबद्दल अहवाल सादर करण्याचा आदेश दिलेला होता, परंतु बोलतात ते करतात दुसरं. आता तुम्ही बघत आहात की आम्ही या ठिकाणी निदर्शनं केली आणि डीन परदेशात जाऊन बसलेले आहेत. या ठिकाणचे प्रभारी डीन निवेदन घ्यायला देखील येत नाहीत. एवढी मुजोरी आली यांच्याकडे कुठून? ही पैशाची मस्ती आहे, ही भ्रष्टाचाराची मस्ती आहे. आणि त्याचबरोबर मंत्री, आमदार, खासदार, सत्ताधारी हे आपल्या खिशात आहेत असा यांना हे आलेलं आहे. आम्ही लोकांना का निवडून दिलं?
लोकांनी आमदार, खासदार, मंत्री का बरं निवडले? कारण त्यांनी यांचं रक्षण करावं यासाठी निवडलेले आहेत. हे अधिकारी मुजोर होऊ नये म्हणून निवडलेले आहेत. परंतु हे मंत्री आणि आमदार, खासदार जे आहेत या अधिकाऱ्यांच्या सोबत पार्टनरशिप करण्यामध्ये, भ्रष्टाचारामध्ये पार्टनरशिप करण्यामध्ये मशगूल झालेले आहेत असंच दिसतंय. आणि म्हणून या डीनच्या पाठीशी मी आहे अशा पद्धतीचं जाहीर वक्तव्य पालकमंत्री करतात. हे डीन करतात काय? स्वतःचे वाढदिवस साजरे करून घेतात. अजूनही या ठिकाणी ऑपरेशन वेळेवर होत नाहीत, अजूनही ऑपरेशनला तारखा दिल्या जातात, अजूनही या ठिकाणी कट प्रॅक्टिस चालू आहे, अजूनही या ठिकाणी चिठ्ठ्या दिल्या जातात, अजूनही या ठिकाणी मोफत सर्व टेस्ट होत नाहीत. हे सगळे चाललेलं असताना डीन स्वतःची, शिवाजी सुक्रे स्वतःची पाठ थापटून घेतात, स्वतःची आरती ओवाळून घेतात आणि आता तर परदेशातच गेलेले आहेत. त्यामुळं ह्या सगळ्या आज आता जर 2 मिनिटात हे जर खाली आले नाही तर आम्ही वर जाणार आहोत असा इशारा देत आहोत. आणि आज जर यांनी ही भरती रद्द केली नाही तर आम्ही सत्ताधारी पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या दारात जाऊन आरसा दाखव आंदोलन करणार आहोत. प्रदीप जयस्वाल आमदार यांच्या देखील दारात जाऊन, अतुल सावे आमदार यांच्या दारात जाऊन देखील आम्ही आरसा दाखवणार आहोत.